फेसबुकला, व्हॉट्सअपला. मग तुमचं काय मत आहे त्याच्यावर? अं, तुमचं म्हणजे काय झालंय, तुमच्या समाजावर अन्याय झालाय असं वाटतंय का?
नाही, नक्कीच. काय झालं आहे की लातूर जिल्ह्याची जी काय भारतीय जनता पार्टीची कार्यकारिणी जाहीर झाली, विशेषतः ग्रामीणची, तर या ग्रामीणच्या कार्यकारिणीमध्ये धनगर समाजाला कुठेही स्थान देण्यात आलेलं नाही. धनगर समाजाचं लातूर जिल्ह्यामध्ये चार लाखाच्या आसपास मतदान असताना देखील त्यांना कुठे विचारात घेतलं जात नाही. अनेक आमच्या समाजाचे नेते कार्यकर्ते वर्षानुवर्षे या भारतीय जनता पार्टीचं काम करतात आणि त्यांना या यादीमधून डावलण्यात आलेले आहे. जिल्ह्याच्या कमिटीवर, जिल्ह्याच्या कार्यकारिणीवर साधा आमचा एकही माणूस घेतला नाही आणि पदाधिकारी तर जाऊ द्या, साधा सदस्य देखील घेतला नाही. मग या यादी तयार केली कुणी? लातूर जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे नवनियुक्त जे कोणी जिल्हाध्यक्ष आहेत बसवराज पाटील यांना मला असं वाटतं की याच्यामध्ये लातूर जिल्ह्याचा अभ्यास दिसत नाही, म्हणून ही यादी एकतर्फी करण्यात आली. आणि काय झालं की भारतीय जनता पार्टी हा आता पहिल्यासारखा स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब ज्यावेळेस होते त्यावेळेस जो पक्षाचं काम होतं तेव्हा सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय दिला जायचा, परंतु प्रत्यक्षामध्ये आता भारतीय जनता पार्टीला ती न्याय भेटत नाही. फक्त आता भारतीय जनता पार्टी म्हणजे वसिलेबाजांचा पक्ष झाला आहे की काय, अशी आमच्या समाज म्हणजे भावनांची या ठिकाणी एक विचारसरणी झालेली आहे. कारण एवढ्या मोठ्या समाजाला तुम्ही डावलताय आणि ओबीसी म्हणून मोठा भाऊ समजताय. स्वतः माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं, दोन हजार चौदाला सांगितलं, एकोणीसला सांगितलं किंवा आम्ही जे आज सत्तेवरती बसलो ते धनगरामुळे बसलेलो किंवा आमचा डीएनए ओबीसी आहे. मग ओबीसीच्या ओबीसी मध्ये मोठा भाऊ म्हणून धनगर समाजाची संख्या जास्त, धनगर समाज तो भूमिका पार पडत असतो आणि प्रत्यक्षात त्यालाच डावललं जाते. हे चाललं काय भारतीय जनता पार्टीमध्ये? बघा, मी एक समाजाचं रिप्रेझेंटेटिव्ह करणारा व्यक्ती आहे, मला कुठलं पद नाही पाहिजे, परंतु आमचे जे समाजाचे काही कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, लोक आहेत, त्यांना का डावलता तुम्ही? म्हणजे याचा अर्थ सरकारला, भारतीय जनता पार्टीला धनगर समाजाची गरज नाही का? धनगर समाजाच्या मताची गरज नाही का? असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. त्यामुळे निश्चितच मी याच्यावरती नाराज आहे.
तुम्ही आता म्हणलात की बसवराज पाटील नवीन आहेत, मग ते काँग्रेसमध्ये काम केल्यामुळे तुम्ही असं म्हणताय ना?
हो, नक्कीच. त्यांनी बरेच दिवस झालं काँग्रेसमध्ये काम केलेले आहेत, ते आता भारतीय जनता पार्टीत आलेले आहेत आणि त्यांना लातूर जिल्ह्याचा निश्चितच अभ्यास कमी आहे असं मला वाटते. आणि ही जी यादी जी जाहीर केलेली आहे त्यांनी निश्चित कुणाच्या तरी सांगण्यावरून केलेली आहे. त्यांना इकडे ग्रामीणमध्ये रेणापूर तालुका आहे, चाकूर तालुका आहे, अहमदपूर तालुका आहे, निलंगा तालुका आहे, तिकडे शिरूर आहे, जळकोट आहे, निल इथले आमचे एवढे कितीतरी दिवस झालं आमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतात एकनिष्ठपणाने, त्यांना कुठेही या यादीमध्ये स्थान देण्यात आलं नाही. निश्चित ही एकदम शोकांतिका आहे आणि याच्याविषयी वरिष्ठांनी विचार केला पाहिजे.
आणि ही जी यादी केली, निश्चित ह्या यादीमध्ये वेळ पडलीच तर फेरबदल देखील केला पाहिजे. आणि मी माननीय रवींद्र चव्हाण साहेब जे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांना मी पत्र लिहिणार आहे, त्यांना मी स्वतः बोलणार आहे याच्या संदर्भामध्ये आणि नाराजी व्यक्त करणार आहे. आणि निश्चित जर वरिष्ठांनी आमच्या मागणीची दखल नाही घेतली तर येणाऱ्या काळामध्ये होऊ घातलेल्या पंचायत समिती, जिल्हा परिषद आहे, नगरपालिका, महानगरपालिका आहे, या निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टी पक्षाला निश्चित ह्याची किंमत मोजावी लागेल किंवा आम्ही आमची ताकद या निवडणुकीमध्ये मताच्या माध्यमातून निश्चित दाखवून देऊ.
म्हणजे तुम्ही मतदान करणार नाहीत का बहिष्कार करणार नाहीत, काय करणार नाहीत का मग तुम्ही काय म्हणजे कसं करणार आहे ते?
नाही, आम्ही काय करू आता, आमच्यावर जर एवढा अन्याय होत असेल आणि आम्हाला डावलं जात असेल, आमची एवढ्या संख्येनं आम्ही म्हणजे दोन नंबरला आहेत, एवढा मोठा पक्ष आहे, D N A O B C Dhangar समाजामुळे सत्तेत आलो आणि लातूर सारख्या मोठ्या जिल्ह्यामध्ये एवढे आमचे आता इकडे बघा निलंगा तालुक्यामध्ये तिकडे आमचे हरी काळे म्हणून पंचायत समिती स सदस्य होते. आमच्या रेणापूर तालुक्यामध्ये तिकडं बापू मदने म्हणून त्या ठिकाणी पंचायत समिती सदस्य आहेत. ग्राम म्हणजे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबापासून ते काम करतात. आणि एवढे जुने लोक तिकडं आमचे अहमदपूरला तिकडे मागं तालुका अध्यक्ष राहिलेले हनुमान देवकोते आहेत, पुन्हा त्यानंतर बाळासाहेब होळकर आहेत, पुन्हा इकडे शिव अनपर आनंदपाळा काळे आहेत. असे अनेक लोक त्या त्या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं अनेक वर्षापासून एकनिष्ठपणाने काम करतात. पण ह्या सगळ्या लोकांना या जिल्ह्याच्या कमिटीमध्ये कुठेही स्थान देण्यात आलेलं नाही, साधं सदस्यही करण्यात करण्यात आलं नाही.
मग ते मग ते मुद्दाम मुद्दामून केले असं वाटतं का?
हो, निश्चित हे मुद्दामहून करण्यात आलेलं आहे. आणि याची किंमत जर भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी, माननीय प्रदेशाध्यक्ष असतील किंवा माननीय देवेंद्र फडणवीस यांनी जर नाही याची दखल घेतली तर याची किंमत त्यांना मोजावी लागेल आणि आमची ताकद त्या ठिकाणी दाखवून देऊ.